फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. लाडक्या नेत्याच्या निस्सीम प्रेमापोटी जमला जनसागर. हृदयस्थ अनिल भाऊ यांना वाहिली सामान्यांनी श्रद्धांजली. अगदी शेतमजुरी करणाऱ्या सामान्य कामगारांपासून मंत्र्यापर्यंत सर्व स्तरात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उठवणाऱ्या हृदयातील नेत्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी माननीय रस्त्यावर जत्रेसारखी गर्दी झाली. अनेक सामान्यांनी आपल्या कुटुंबियांच्या मदतीला धावून येणाऱ्या स्वर्गीय अनिल भाऊ या नेत्याबद्दल आपल्या भावना स्वतः रचून शब्दबद्ध करून कविता, अभंग, भक्तिगीते, पोवाडा याद्वारे व्यक्त केल्या. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार, टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त गार्डी येथील पवई टेक येथील जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पांजली वाहिली. कुटुंबाचे मार्गदर्शक दिलीप बापू बाबर, शरद काका बाबर, आमदार सुहास बाबर, जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, खानापूर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत बाबर, शंतनू बाबर यांच्यासह बाबर कुटुंबीय आदरांजली वाहण्यासाठी आलेल्या सर्वांना नमस्कार करून आपुलकी व्यक्त करत होते. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार, टेंभू योजनेचे जनक अनिल भाऊ बाबर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त गार्डी येथील पवईटेक येथील जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पांजली अर्पण आणि अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनिल भाऊंच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, आमदार रोहित आर आर पाटील, माजी आमदार मानसिंगराव नाईक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख, जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील, माजी तहसीलदार उदयसिंह गायकवाड, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, घानवडचे सरपंच प्रवीण रावताळे, गावठाण भेंडवडेचे सरपंच वैभव जानकर, ज्येष्ठ नेते सुरेश काका पाटील, डी के कदम, माजी नगरसेवक कृष्णत गायकवाड, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, तहसीलदार उदयसिंह गायकवाड, सुशांत देवकर, फार्मसी कौन्सिलचे अध्यक्ष विजय पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, तालुकाध्यक्ष किसन जानकर, माजी नगरसेवक अनिल आप्पा बाबर, जिल्हा बँकेचे माजी संचालक डॉक्टर प्रताप पाटील, विटा बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी, माजी सभापती सुनील मेटकरी, विटा बँकेचे व्हाईस चेअरमन उत्तम चोथे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे, तुषार मेहता, माजी उपनगराध्यक्ष रमेश शितोळे, संजय भिंगारदेवे, रामचंद्र भिंगारदेवे, उद्योजक विक्रम लकडे, विशाल लकडे, उमेश शेठ काटकर, पप्पूदाजी कदम, महेशदाजी कदम, बालचंद्र कांबळे, रोहित पाटील, राजूशेठ जानकर, सुजित जानकर, श्रीधर जाधव, भारततात्या पवार, किरण जाधव, केदार भोसले, प्रवीण साठे, दिलीप किर्दत, प्रकाश बागल, प्रसाद लिपारे, सिद्धी व्हील्सचे श्रीकांत तारळेकर, अरविंद मेहत्रे यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि प्रशासन यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि खानापूर विधानसभा मतदारसंघातील सामान्य कार्यकर्ते व नागरिकांनी पुष्पांजली वाहिली. यावेळी अनिल भाऊंच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या हाताने भगवद्गीता ग्रंथ वाटप केले. अनेकांनी विविध उपक्रमांद्वारे आपल्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण केली. बातमी संकलन गजानन गायकवाड, छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News vita.
काळामध्ये आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये सुद्धा मार्गदर्शन भाऊंनी मला त्यावेळेस केलं. अनेक वेळेला तासगाव तालुक्यातली वाढीव गावं, कवठेमहांकाळ तालुक्यातली वाढीव गावं समाविष्ट केली जावीत यासाठी जलसंपदा मंत्र्यांकडे भाऊ स्वतः माझ्याबरोबर आले होते. अशा अनेक आठवणी मंत्रालयातल्या आहेत. आबांच्या पश्चात एक मार्गदर्शक म्हणून आणि एक वडीलधारी मार्गदर्शक म्हणून भाऊंनी आपली जबाबदारी पार पाडली. आजच्या या परिस्थितीमध्ये पाठबळ म्हणून भाऊ असणं आवश्यक होतं, पण आज भाऊंची पोकळी सुहास भैया असतील, अमोलदादा असतील, हे निश्चितपणाने तेच ऋणानुबंध जपून भरून काढण्याचा प्रयत्न करतायत. आणि मला आनंद आहे की या सर्व लोकांनी समाजोपयोगी काम आपल्या हाती घेण्याचं काम केलेलं आहे. मला विश्वास आहे की आबांचे आणि भाऊंचे जे ऋणानुबंध होते त्याही पेक्षा जास्त घट्ट नातं आम्ही निश्चितपणाने जोडू, हा विश्वास आज या ठिकाणी देतो. आणि भाऊंना आमच्या सर्वांच्या वतीने, तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.